Hello everyone, welcome to back my YouTube channel. मी लक्ष्मी तुम्हा सर्वांचं स्वागत करते माझ्या आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आपण पाहणार आहोत पिको कसा करायचा, पिको गोल येत नसेल, साडीला फिनिशिंग येत नसेल तर कोणत्या काळजी घ्यायची किंवा एक महत्त्वाच्या अशा 4-5 ज्या टिप्स आहेत ज्या मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. आणि मस्त अशी ट्रिक घेऊन आलेली आहे ज्याच्यामुळे तुमचा जो पिको आहे साडीचा खूप गोल पण होईल, फिनिशिंग पण छान येईल आणि खूपच सुंदर दिसेल. ठीक आहे, तर सुरुवातीला तुम्हाला काय करायचं आहे, साडी अगदी व्यवस्थित सरळ कट करून घ्यायची. ठीक आहे, बऱ्याचदा साडीचा जो मधला भाग असतो तो फुगीर असतो आणि आजूबाजूचे म्हणजे वरचा किंवा खालचा जो भाग असतो तो थोडा थोडासा कमी असतो, तो तुम्हाला अगदी व्यवस्थित कट करून घ्यायचा आहे. आता इथे तुम्हाला स्क्रीनवरती पाहायला भेटेल ह्या साडीचा सुद्धा असाच प्रॉब्लेम आहे, त्यामुळे ती सुरुवातीला तुम्हाला अगदी सरळ रेषेमध्ये करून घ्यायची. त्यानंतर इथं माझ्याकडे 2 in 1 मशीनवरतीच म्हणजे Piko-Fall मशीनवरतीच मी शिलाईचा जो दाब आहे तो यूज करते. सुरुवातीला आपल्याला काय करायचं आहे, साडीचा जो काठ आहे तो फोल्ड करून आपल्याला एक छोटीशी टीक मारून घ्यायची आहे. असं का करायचं याचं कारण असं, साडीला फिनिशिंग खूप छान येते आणि साडीचा पिकोसुद्धा खूप गोल होतो. ठीक आहे, टीप आवडली किंवा ट्रिक्स आवडली तर व्हिडिओला नक्की लाईक करा. चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा, कारण असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला माझ्या चॅनलवरती पाहायला भेटणार आहे. ठीक आहे, वेळ न घालवता आता मी तुमच्यासोबत शेअर करते. सुरुवातीला आपल्याला काय करायचं आहे, अशा प्रकारे थोडासा जो साडीचा भाग आहे तो फोल्ड करायचा आणि आपल्याला टीप मारून घ्यायची आहे. टीप मारण्याचं कारण असं, जर तुम्ही टीप मारलात ना, बऱ्याच साड्यांचं जे फॅब्रिक असतं थोडंसं सिल्की सिल्की असतं किंवा जाडसरपणा नसतो. आता काठपदरची जी साडी असते ती जाडसर असते, ती सिंगल जरी तुम्ही डायरेक्ट पिको करायला गेलात तरी तिला फिनिशिंग छान येते. मात्र अशा प्रकारच्या ज्या फॅब्रिक लूज असतं किंवा पातळ फॅब्रिक असतात, बऱ्याच साड्या कशा असतात, जाळीदार असतात, तर अशा साड्यांना व्यवस्थित असं जर तुम्ही पिको करायला गेलात तर तो पिको होत नाही, त्याला फिनिशिंग येत नाही, चपटा होतो आणि पिकोसुद्धा अजिबात व्यवस्थित दिसत नाही. त्यामुळे मी तुम्हाला सांगते, अशा साड्यांना काय करायचं आहे, तुम्हाला अशा प्रकारे साडीचा जो म्हणजे भाग असतो तो व्यवस्थित कट करून घ्यायचा, शेवटचा म्हणजे टोकाचा भाग, आणि त्यानंतर मग तुम्हाला फोल्ड करायचं आहे. आता थंबनेलवरती मी तुम्हाला सांगितलं सुद्धा होतं पिकोचे किती पैसे घ्यायचे किंवा पिको करताना किती पैसे घ्यायचे. आता तुम्हाला सांगते, ते फॅब्रिकनुसार तुम्हाला डिसाईड करायचं आहे. जर असं फॅब्रिक आलं तर तुम्हाला आता इथं डबलदा वर्क करावं लागतं. जर काठपदरची साडी असेल तर डायरेक्ट तुम्ही पिको केला तर ती व्यवस्थित पिको होऊन जाते. त्यावेळेस तुम्ही 10 ते 15 तुमच्या मर्जीनुसार घेऊ शकता. आता इथं मी मुंबईला राहते तर पिको एका साईडला पिको करायला 15 रुपये घेतात आणि दोन्ही साईडला पिको जर करायचं असेल तर 30 रुपये घेतात. ठीक आहे, आणि जर समजा तुमचं जर सिल्की किंवा पातळ असं जाळीदार जर साडीचं फॅब्रिक असेल तर तुम्हाला अशा प्रकारे sadila piko करायचं आहे. आणि जर तुम्ही अशा प्रकारे पिको केला तर तुम्ही 20 रुपये घेऊ शकता. आता मी सुद्धा 20 रुपये घेते, फॅब्रिकनुसार घेते. काठपदरची साडी असेल तर 15 रुपये घेते, 5-10 रुपये आपण आपल्या ह्याच्यानुसार म्हणजे आपण कशी साडीला फिनिशिंग घेऊन देतो त्यावरती तुम्ही तुमच्या चार्जेस जे असतात ते तुम्ही डिसाईड करू शकता. ठीक आहे. आता रेटचं किंवा पिको sadila piko करून देण्याचे किती पैसे घ्यायचं हे तर तुम्हाला समजलंच असेल. आता इथं तुम्ही स्क्रीनवरती बघू शकता, ही माझ्याकडे दोन्ही साईडला ह्या sadila piko करायचे आहेत. तर मी इथे 40 रुपये घेणार आहे पिकोचे. आता बरेच जण मला कमेंट करतील की हे खूपच होतात, तितके घेतात का, पण ताई तुम्हाला सांगण्याची इच्छा, तुम्हाला असं सांगते, मी सांगू इच्छिते, साडीला फिनिशिंग आणण्यासाठी, पिको गोल होण्यासाठी मी अशा प्रकारे सुरुवातीला काट मारून घेते, त्यानंतर पिकोचा जो फूट असतो तो चेंज करते आणि पिकोचा फूट लावते, हा फूट काढून ठेवते आणि त्यानंतर मग पिको करते. म्हणून माझे जे चार्जेस असतात त्यामध्ये खूप वेळ जातो, वेळ पण जातो आणि काठ जे आहे ते सरळ रेषेमध्ये टीप घेण्यासाठी वगैरे आपलं कष्टसुद्धा असतं, त्यामुळे मी इथे 20 रुपये घेते. आता तुम्ही तुमच्या मर्जीनुसार घेऊ शकता. मात्र जर अशा प्रकारे जाळीदार साडी आली जी फिनिशिंग करण्यासाठी म्हणजे सॉरी सिल्क साडी आली आणि ती तिला फिनिशिंग येत नसेल तर तुम्हाला अशा प्रकारे साडीला काट मारून घ्यायचा आहे आणि जो एक्स्ट्राचा काट असतो तो तुम्हाला कट करून घ्यायचा आहे. असे केल्याने साडीला उत्तम फिनिशिंग येते. तुम्हाला एंडला पाहायलाच भेटेल, खूप सुंदर अशी फिनिशिंग आलेली असते. व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा. असेच व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा. ठीक आहे, व्हिडिओ थोडासा लॉंग होतो, मात्र तुम्हाला डिटेलमध्ये सांगितलेला आहे. डिटेलमध्ये व्हिडिओ शेअर केला तरच आणि तरच तुम्हाला स्टेप बाय स्टेप सगळं काही सविस्तररित्या पाहायला भेटतं किंवा समजून जातं. बऱ्याच जणांच्या कमेंट असतात की आता मी एक व्हिडिओ अपलोड केला होता, त्याला बऱ्याच कमेंट होत्या की खूपच टाइमपास करते, तुझे लेक्चर बास कर वगैरे वगैरे, बरेच कमेंट मला आल्या. मात्र मी तुम्हाला सांगू इच्छिते, जर तुम्हाला माझं बोलणं बोरिंग होत असेल तरी मी क्षमा मागते, मात्र तुम्हाला स्टेप बाय स्टेप सांगावा किंवा अगदी एकही गोष्ट मिस न करता सगळं काही डिटेल समजावं हाच माझा उद्देश असतो. मी टाइमपास करण्यासाठी व्हिडिओ अजिबात बनवत नाही, तुमचा फायदा व्हावा आणि जो मी स्वतः यूज करते, मला त्यातून ज्या व्हिडिओतून मला अनुभव आलेला आहे तेच व्हिडिओ मी तुमच्यासोबत शेअर करते. ठीक आहे, असं इतर गोष्टी राहू दे. तर बघू शकता साडीला जो आहे तो अशा प्रकारे मी काट मारलेला आहे. जर तुमच्याकडे Piko-Fall machine नसेल तर तुम्ही साध्या शिलाई मशीनवरती अशा प्रकारे साडीला काट मारू शकता. कस्टमरसुद्धा खूप खुश होतात, कारण बऱ्याचदा माझी काकी आहे तीसुद्धा अशा प्रकारे साडींना पिको करून देते. पिको करण्याची ही दुसरी पद्धत समजा काट मारणे, म्हणजे छोटासा खाट जो असतो तो फोल्ड करून अशा प्रकारे बरेच जण करतात. बघू शकता किती सुंदर साडीला फिनिशिंग आलेली आहे. आता मी काय करणार आहे, हा जो काट मारलेला आहे ना या काटवरतीच आपल्याला पिको करायचा आहे. ठीक आहे, तर त्यासाठी मी इथं पिकोचा फूट जो आहे तो चेंज केलेला आहे आणि जो शिलाईचा होता तो काढून ठेवला. आता आपल्याला काय करायचं आहे, पिको करत असताना नेहमी काळजी घ्यायची, टोकापासून करायचा नाही, फिनिशिंग येत नाहीये, थोडेसे 4 किंवा 5 बोट शिल्लक ठेवायचे आणि फूट जो आहे तो वरती घ्यायचा आणि त्यानंतर त्याच्यामध्ये साडी अशा प्रकारे अटॅच करायचा आहे. जो फूट असतो ना त्याच्यामध्ये तुम्हाला थोडासा साडीचा जो टोक आहे तो वरती करायचा आहे आणि सेटिंग ते पण लक्षात घ्या. 2 in 1 किंवा Piko-Fall machine असेल तर तुम्हाला सेटिंग 3 वरती ठेवायची पिकोची आणि साधी जी शिलाई असते म्हणजे शिलाईची जी सेटिंग असते ती तुम्ही 5 किंवा 4.5 वरती ठेवू शकता. ठीक आहे, तर बघू शकता पिको करत असताना तुमच्या जी बोटे आहेत, पुढची जी 4 बोटे आहेत डाव्या हाताची, ती तुम्हाला पुढे प्रेस करायची आहे साडी आणि त्याचबरोबर अंगठा जो आहे तो अंगठा तुम्हाला साडीच्या म्हणजे डाव्या बाजूला सुद्धा आला पाहिजे आणि उजवा जो हात आहे तो तुम्हाला थोडीशी जी साडी आहे ती फोल्ड करून अशा प्रकारे तुम्हाला पकडायची आहे, जेणेकरून साडीला फिनिशिंग खूप उत्तम येते आणि मशीन जी आहे ती व्यवस्थित चालते. आणि एक महत्त्वाची टीप म्हणजे जर पिको गोल आणि फिनिशिंग छान येणार असेल किंवा यावी असं तुम्हाला वाटत असेल तर तुम्हाला पिको करत असताना साडी जी आहे ती पुढे प्रेस करायची, थोडीशी खेचायची. जर तुम्ही साडी नाही खेचला तर शिलाई मशीन अजिबात चालत नाही, तिथल्या तिथंच टीप देते आणि दोरा जो आहे तो शटलमध्ये जाम होतो, शिलाई मशीनसुद्धा जाम होते, तुमच्या मशीनचे सुद्धा प्रॉब्लेम्स क्रिएट होतात. त्यामुळे लक्षात ठेवा, शिलाई मशीनवरती पिको करत असताना किंवा 2 इन मशीनवरती पिको करत असताना तुम्हाला काय करायचं आहे, साडीचा जो पुढचा भाग आहे तो पुढे खेचायचा. ठीक आहे, अगदी थोडासा खेचायचा आहे, खूप खेचायचं नाही. खूप खेचलात तर पिको जो आहे तो पातळ होतो आणि जर तुम्ही थोडंसं खेचलं तर मग पिको जो आहे तो गोल आणि फिनिशिंग येते. एकदा दोनदा तीनदाच एक्स्ट्राचं जे वेस्ट झालेलं कापड असतं त्याच्यावरती तुम्ही ट्राय करा आणि त्यानंतर तुमच्या हातात बसल्यानंतर मग तुम्ही साडीचा वापर करू शकता. ठीक आहे, तर इथंपर्यंत मी सगळं काही डिटेलमध्ये तुमच्यासोबत शेअर केलेलं आहे. आता राहिलेला जो शिल्लक साडीचा आपण जी 4 बोटे वरती ठेवली होते ती 4 बोटेसुद्धा आपल्याला अशा प्रकारे साडीचे जे आहेत ते खाली म्हणजे पिको करून घ्यायचे आहेत. ठीक आहे, बघू शकता किती सुंदर पिको झालेला आहे, खूपच सुरेख पिको झालेला आहे, साडी खूपच उत्तम दिसते. अशा प्रकारे जर तुम्ही काठपदराच्या साडीला जरी पिको केलात तर खूप सुंदर होते आणि शाईन पण खूप छान येते साडीला आणि अजिबात म्हणजे पिको निघणार सुद्धा नाही सँडल वगैरे यूज केल्यानंतर. किंवा बऱ्याचदा काय होतं, साडी वेअर केल्यानंतर आपली थोडीशी निसरट असल्यामुळे साडीचा जो निस्ता पदर आहे तो खालती येतो. तर या अशा प्रकारे तुम्ही जर पिको केला ना तर अजिबात बेकार साडी दिसणार नाही, जरी निस्ता पदर खाली आला तरी ठीक आहे, सॉरी आला तरी ठीक आहे. तर I hope तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल अशी मी आशा करते. आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि आवडला की नाही मला कमेंट करून सांगा. चला भेटू एका नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत बाय.